मांडवे पैलवान जरा इकडे. आणि समोरचा इथं पृथ्वीराज पाटील, आपलं सॉरी Sandeep mote आहे तो समोरचा आहे तो पंच म्हणून अमोल फडतरे. ज्या अमोल फडतरेंच्या कुस्त्या महाराष्ट्र केसरी बाला रफिक सारख्या पैलवानावर झाल्या, कितीतरी पैलवानावर झाल्या. असे अमोल फडतरे नागाचा कुमटा. इकडं कुस्ती काय नितीन शिंदे पॉइंटर कुस्ती लागल्या. मंगेश माने आणि चौगुले पैलवान. प्रकाश बनकर महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील आत आता आत या. हजारो माणसं एकत्र झालेली आहे. आज सोन्याचा दिनो, वर्ष अमृताचा घनो. वरुडला सगळे दिवस सारखे असतील, पण आज आमच्या दृष्टिकोनातला सोन्याचा दिवस. वरुडला सगळ्या वाटा वरुडला.
चला एक नंबरचे पैलवान
चिरंजीव मारुती प्रसन्न झालेला आहे, भैरवनाथ प्रसन्न झालेला आहे. इथं
पृथ्वीराज पाटील, प्रकाश बनकर.
नाव घ्यावे मारुतीचे, पुढे पावलं टाकावे, अवघा मूर्त शकूना. ज्याच्या मागे साडेसाती पनवती आहे त्यांनी तर बिंबीच्या देठापासून बजरंगबलीचा जय जयकार करायचा. ज्याची कामं होत नाहीत, एखादं काम करायला गेलं की तिसरंच काम होतंय, त्यांनी सुद्धा दोन्ही हात वरती करायचा. तुमकर सर शंभर रुपये आणि बापू चव्हाण यांची शंभर रुपये. एक वेळ बजरंगबलीचा जय जयकार करायचा, दोन्ही हात वरती करायचा. साडेसाती पनवती आहे त्याला तर मी अगोदर म्हणलेला आहे, शनिदेवाची साडेसात सुद्धा जात्या. बोला बजरंगबली की. अजूनही आवाज येत नाही ज्याच्या तोंडात. आणि हो टाळ्या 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 टाळ्या. मंगेश माने गुणावरती विजय झाला. बोला कसं आहे गाडी शामराव तात्या, हे लाईव्ह मध्ये सगळं तुम्ही इथं दिसताय.
प्रकाश बनकर, माणसं जेवाय थांबली, कुस्ती करावं लागेल तुम्हाला.
बनकर पैलवान चला, पृथ्वीराज पाटील चला. आणि हो कोकण डावावरती Sandeep mote विजय झाला.